सांगली शहरातील संजयनगर परिसरातील प्रभाग क्रमांक 11मध्ये भाजपचे उमेदवार मनोज सरगर, शुभांगी साळुंके, संजय कांबळे व सविता रुपनर यांच्या प्रचाराला मोठ्या प्रमाणावर वेग आला आहे. बुधवारी या प्रचार मोहिमेचा शुभारंभ अत्यंत उत्साहात पार पडला. उमेदवार घरोघरी संपर्क साधत असताना नागरिकांनी त्यांचे जल्लोषात स्वागत केले. ठिकठिकाणी रांगोळी काढून, औक्षण करून तसेच फटाक्यांची आतिषबाजी करत उमेदवारांवर पुष्पवृष्टी करण्यात आली. या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे संजयनगर परिसरात भाजपच्या प्रचाराला वेगळीच ऊर्जा मिळाली असून प्रभागात भाजपच्या बाजूने वातावरण तयार होत असल्याचे चित्र दिसून येत आहे. विकास कामे, पायाभूत सुविधा, स्वच्छता, रस्ते व नागरी सुविधांच्या मुद्द्यांवर भाजपच्या उमेदवारांनी भर दिला असून नागरिकांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. या प्रचारात माजी महापौर कांचन कांबळे, कल्पना मोहिते, रंजना सरगर, आभा मारगुडे, विनोद माने, विशाल कांबळे, गजानन मोरे, रुपाली साळुंके, तुकाराम कोळेकर, सुरेखा पाटील, सुमन व्हनकटे, अमोल घोडके, प्रमोद काळे, मीना जाधव, माजी नगरसेवक शीतल पाटील, प्रतीक्षा माने, तेजस्वी काळे, अभय मारगुडे, महेश साळुंके, संतोष रुपनर, विकास गोयकर, ज्ञानेश्वर काळे आदी मान्यवर व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकूणच पुष्पवृष्टी, रांगोळीचा सडा आणि फटाक्यांच्या गजरात पार पडलेल्या या प्रचारामुळे प्रभाग क्रमांक 11मध्ये भाजपचे उमेदवार राजकीय आघाडीवर मजबूत स्थितीत असल्याचे स्पष्टपणे जाणवत आहे. प्रचार प्रमुख म्हणून भाजपचा नेता ताई केळकर आणि माजी नगरसेवक शीतल पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे पॅनल तयार झाले आहे.
सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या 2026च्या त्या प्रचारासंदर्भात भारतीय जनता पार्टीचं आमचं चौघांचं पॅनल हे प्रभागात वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही प्रचारासाठी जातोय. पण जगदाय प्लॉट आणि रामरहीम कॉलनी, आमचा ZP colony, Gadge plot, Patne plot, Indira colony या परिसरामध्ये लोक अतिशय उत्साहात, म्हणजे जो आम्ही 5 वर्षात केलेला रस्ता, त्या रस्त्यावरती आम्हाला आता रांगोळीचा सडा आणि फटाक्यांच्या आतषबाजीत आणि फुलांची उधळण करून आमचं स्वागत केलं जातं आहे. खरोखर जनता काम करणाऱ्याच्या पाठीशी राहते हे या जनतेनं आज या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. नक्कीच भारतीय जनता पार्टी म्हणजे कमळ या चिन्हासमोरची बटणं दाबून मला वाटते भारतीय जनता पार्टीचं पूर्ण पॅनल बहुमतानं आणि एकदम ताकदीनं या 11 नंबर प्रभागात निवडून येईल.
नमस्कार. आज खरंच प्रचाराच्या दरम्यान लोकांचा हा उत्साह आणि आनंद बघून त्यांना ह्या गोष्टीचा हा विश्वास झालेला आहे की हीच लोक यांच्या प्रभागाचा विकास करणार आहेत आणि खंबीरपणे त्यांच्या पाठीशी राहणार आहेत, हे यांच्या स्वागतातूनच आम्हाला दिसून येते. अशीच त्यांची साथ आम्हाला मिळो आणि येणाऱ्या 15 तारखेला सर्व जनतेनं भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हासमोरून बटन दाबून आम्हा सर्व भारतीय जनता पार्टीच्या पॅनलच्या पाठीशी राहावं असं मी नम्र विनंती करते.
भारतीय जनता पार्टीचा.
मनोज साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। काकू, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
दिसला कमळ, दिसला कमळ. कोण म्हणता येत नाही? कोण म्हणता येत नाही?